हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर तीन चार दिवस आहेत तर मी सासरी थांबले, आता आले मम्मीकड. आता इथे एक दिवस थांबायचं, पॅकिंग वगैरे करायची आणि इथूनच आता निघणार आहे आम्ही पुण्याला. संचितच्या सुट्ट्या आहेत तर आता सोमवार मंगळवारपासून संचितचं स्कूल सुरू होईल, त्यामुळे आता निघावं तर लागणारच. बऱ्याच तर गेल्या वेळेस त्याला क्रिसमसच्या सुट्ट्या नव्हत्या, ह्यावेळेस तरी मिळालेत, त्यामुळे राहायला मिळालं नाही. तर सुट्टी नसली की कसं राहता येत नाही जास्त. आले की एक दोन ती दोन तीन दिवस थांबायचं आणि लगेचच निघावं लागतं. फिश आणले होते, फिशला स्वच्छ धुवून घेतलं. मला बऱ्यापैकी चांगले फिश धुवायला येतात, त्यामुळे मी म्हणलं मी फिश धुते. मम्मीचे चालले इथं संध्याकाळच्या वेळेस पूजा. रोज संध्याकाळी सकाळी पूजा करत असते मम्मी, दिवा लावत असते आणि अगरबत्ती वगैरे लावत असते. बाहेर तुळस पण आहे, तुळशीला पण दिवा लावते आणि अगरबत्ती रोज संध्याकाळी लावत असते. नंतर ऊद पण आहे, ऊद पण संध्याकाळचा जाळलेला चांगला असतो सं घरामध्ये, त्यामुळे ऊद पण फिरवत असते घरामध्ये सगळीकडं. थोड्याफार चपात्या मम्मीनं केल्या, थोड्या छकुलीनं केल्या आणि तुम्हाला मी दाखवली पण. आता बऱ्यापैकी स्वयंपाक यायला लागला आहे तिला, हळूहळू करत गेलं की येतं. आता सगळेच काय आईच्या पोटातून शिकत शिकून येत नसतं, हळूहळू शिकत गेल्यावर सगळ्यांना येत असतं, त्यामुळे तिला पण यायला लागल्या बऱ्यापैकी. आता म्हणले होते फिशचं कालवण पण मीच बनवते, त्यामुळे मी तुम्हाला ती फिशचं कालवण कसं बनवते ते पण तुम्हाला आता दाखवते. आले होते मी आत्ताच, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगलाच आले होते. आले की मग चहा अजून पिले नव्हते मी आणि मग चहा पिलं. तिथून फिरून वगैरे आम्ही आलो. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. फिरून वगैरे पाक जवळपास संध्याकाळचे एक साडेतीन पावणे चार वाजले होते. फिरून घरी आलो. घरी आलो की लगेचच मग पॅकिंग तर केलेलीच होती, लगेचच संध्याकाळी निघालो आणि इकडे यायला जवळपास एक पाच साडेपाच वाजले होत्या. आले की मग चहा वगैरे पिलेच नव्हती, चहा पी आता ठेवला होता, चहा पिऊन घेतला आणि इथं चालले आता छकुलीची तयारी चालले होते. कालवण ते करते म्हणले होते आणि आता मी फिश फ्राय करणार आहे. तर पप्पांना कसं आता फिश तळलेले आवडतात, फक्त हळद मीठ लावायचं आणि तळून घ्यायचे, तसं पप्पांना आवडतात, त्यामुळे पप्पांसाठी तळून घ्यायला लागले आणि नंतर आमच्यासाठी फ्राय करणार आहे. आता फ्रायची रेसिपी तर ह्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेस दाखवली होती, त्यामुळे मी काय आता फ्राय कसं केलं ते दाखवलं नाही, फक्त सांगते तरी पण तुम्हाला मी. रवा घेतला होता, रवा घेऊन त्याच्यामध्ये थोडी चटणी टाकायची, मीठ टाकायचं आणि फिश फ्राय मसाला टाकायचा, थोडासा चिकन मसाला पण टाकला होता आणि व्यवस्थित रव्यात मिक्स करून घ्यायचा सगळा मसाला आहे तर तो. आणि फिशला अद्रक लसूणची पेस्ट, थोडासा लिंबू पेला होता आणि मीठ आणि हळद तर ऑलरेडी अगोदर लावलेलीच होती, ते सगळं लावून फिश त्याच्यामध्ये डीप करायचे आणि तळून घेतले होते. आता इथं चालले छकुलीचं कालवण बरं का, पलीकडे मी फिश फ्राय करून घेतले. म्हणून कालवणासाठी क काय केलं तिनं, तिच्या तिच्या पद्धतीनं करत असते, त्यामुळं आम्ही काय म्हणत नाही तू असं कर तसं कर, तुला जसं येतं ना तसं कर. आणि खरंच तिच्या हातची कालवणं खूप छान होतात. तिने याच्या अगोदर वांग्याचं पण बनवलं होतं, नंतर फिशचं पण केलं होतं. फिशचं तर मी पहिल्यांदाच खाल्लं होतं, एकदम छान झालं होतं. आणि नंतर बोंबीलचं पण केलं होतं एकदा, पण बोंबीलचा मी व्हिडिओज काढला नव्हता, मी कुठं तर बाहेर होते, त्यामुळं बोंबील पण एकदम छान केले होते बोंबीलचं पण कालवण. आता फिशचं कालवण कसं केलं ते तुम्हाला सांगते. तर तेल गरम केलं, तेल गरम झाल्यानंतर तिनं पहिल्यांदा टाकलं होतं खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट आणि नंतर कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये भाजून घेतला होता आणि ती भाजून घेतलेली पेस्ट तिनं टाकली आणि ती छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं चालू होतं. आता संचितला ह्याच्यामधलाच थोडासा मसाला काढणार आहे. संचितला जसं पण फिश जास्त आवडत नाही, तो थोडंसं खातो, खाल्लं तर खातो नाही तर खात पण नाही, त्यामुळे त्याला थोडंसंच फिश का म्हणजे मसाला साईडला काढायचा आणि जे तळलेले फिश आहेत त्याच्याबरोबर ते द्यायचा. आणि पलीकडच्या साईडला बघू शकता गॅस चालूच आहे. आणि फिश फ्राय करताना लोखंडाच्या तव्यावर करायचं, खूप मस्त आणि एकदम टेस्टी होतात आणि जास्त तेल पण लागत नाही. तसं पप्पांना असं आवडत नाही, त्यामुळे पप्पांसाठी मी सेपरेटच फ्राय केले होते. मसाला छान भाजून झाला की त्याच्यामध्ये टाकायची हळद आणि हे टाकलं होता मटन मटन नाही चिकन मसाला टाकला होता. आता फिश फ्राय करी मसाला नव्हता त्यामुळं करी मसाला नाही टाकला, चिकन करी मसाला टाकला होता. होतं काही गावाला काही सगळे मसाले मिळत नाहीत, जास्त करून चिकन आणि मटन मसालाच मिळतो, फिश मसाला मिळत नाही, पनीर मसाला, छोले मसाला असले मसाले नाहीत मिळत. जास्त करून मिळतात म्हणल्यावर चिकन मसाला, मटन मसाला झालं एवढंच. ह्याच्या पलीकडे बाकीचे कोणतेच मसाले मिळत नाहीत. मसाले आणायचे असतील तर मग दुसरं आमचं मोठं म्हणजे महूद आणि चिकमहूद असं दोन महूद आहेत, ते मोठं महूद आहेत त्याच्यामध्ये मिळतात सगळे. आणि आणायचं लक्षात नव्हतं त्यामुळं टाकला तिनं आपला चिकन मसाला टाकला, छान होतं. नंतर छान तेल सुटलं आणि मसाला छान भाजत आला की नंतर चटणी टाकली, व्यवस्थित मिक्स केलं. आणि बघू शकता तुम्ही छान मसाले वगैरे पण छान भाजते. आणि कसं असतं सगळं कालवणाची टेस्ट आहे तर ते मसाल्यावरच अवलंबून असते. मसाले जर व्यवस्थित नाहीत भाजले, तेल सुटेपर्यंत नाहीत भाजले तर ते कालवण अजिबात चांगलं होत नाही आणि त्याला कट पण येत नाही आणि ते बघून असं खायची पण इच्छा होत नाही. त्यामुळे मसाले किती पण एकदम छान मसाले भाजले ना तेल सुटेपर्यंत कालवण खूप मस्त आणि एकदम टेस्टी होतं. छकुलीचं कालवण करायचं चालूच होतं, इथं चाललं होतं संचित बाळाचं जेवण. आलं की मम्मीच्या हातनं जेवण करत असतो, म्हणला मला चार तू. आणि इथं बघू शकता फिश आणि थोडासा मसाला खाल्लं नाही त्यांनी खरं, उगं दोन तीन घास खाल्ले आणि काहीच खाल्लं नाही, बास म्हणला मला नाही खायचं. त्यामुळे त्याच्यासाठी सेपरेट चपाती आणि दुसरी भाजी केली ती नंतर त्यांनी खाल्ली झोपायच्या अगोदर. आणि कसं पप्पांना बटाटे पण आवडतात त्यामुळं तेलामध्येच बटाटे पण तळून घेतले होते आणि ते बटाटे आता मसाल्यामध्ये टाकले. नंतर जे माशांची तोंड आहेत ते पण टाकले. तोंड नाही काहीतरी वेगळंच म्हणतात, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये एकदा विचारलं होतं की माशांची तोंड, तर त्याला तोंड नाही वेगळंच काय तर सांगितलं होतं मला कुणी तर कमेंट केली होती, डोका, हा डोका म्हणतात त्याला, तर ते टाकले. आणि मग छान व्यवस्थित फ्राय करायचं, गरम पाणी टाकायचं आणि एकदम उकळी काढायची. बघू शकता अजून उकळी पण आली नाही तरी दिसायला कालवण किती छान दिसते. शिकायला लागले हळूहळू, सगळं शिकते हळूहळू केलं की आणि मन लावून करते अजून. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की आवड पाहिजे, मन लावून करायला पाहिजे. ती काय पण स्वयंपाक कोणता पण करायला लागले ना मन लावून करते, सगळं लक्ष देऊन करते. त्यामुळे ते सुरुवातीला जरी पहिल्यांदा जरी केलं तर ते चांगलं होते तिच्या हातचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळं मन लावून सगळी कामं वगैरे करत असते. कालवण पण एकदम छान झालं होतं. आणि तुम्ही बघू शकता इथं झालेत आमचे फिश फ्राय. कलर थोडं करपल्यासारखं दिसते पण करपलं नाहीत बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल की ते करपवलं आहे, तर तसं नाही झालं. इथं कालवणाला अजून उकळी येतेच आणि भांडी वगैरे थोडीफार पडलेत, आता ती भांडी जेवण झाल्यानंतरच घासून घ्यायची. कट्टा सगळा तिने पुसून घेतला, कचरा पण भरून आता टाकायचा बाहेर. मम्मीची संध्याकाळची देवपूजा पण झाली करून, बघू शकता. संध्याकाळचं कसं पूजा वगैरे केली की छान प्रसन्न वाटतं आणि किचनमध्ये छान वाटतं, किती छान पूजा वाटते.
नंतर उकळी आली का लगेचच कोथिंबीर बारीक कट करून टाकले. आणि बघू शकता चिकन चिकन नाही फिशचा रस्सा किती छान झाला आहे आणि कसं कालवण केले ते नक्की सांगा. लगेच जेवण करायला बसलो आहे. मम्मीचं चाललं होतं सगळ्यांना जेवण वाढायचं काम. थंडीमध्ये कसं फिश खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे अधूनमधून फिश खायचे. फिश, चिकन, अंडी खाल्लेले चांगले असतात, चांगलं असतं म्हणजे खाल्लेलं. त्यामुळं ओली पातीचा कांदा सगळे जेवण करायला बसलेत मस्त असं. संचितने काही खाल्लंच नाही, त्याला थोड्या वेळाने आता चपाती आणि काय तर द्यायचं. इथं बसले मांजर. सगळ्यात जास्त नॉनव्हेजमध्ये मांजरांना आवडतं म्हणजे फिश फिश कुठं कसं पण असेल ना, इतकी मांजरं गावाला तरी जमा होतात ना, बास सगळे येऊन बाहेर बसणार खायला. एवढं मांजरांना फिश आवडतात खायला. हे मांजर एकदम शांत आहे, दिलं तर खाते, नाही दिलं तर जातं, एकदम गरिबासारखं बसत असतं. आणि बघू शकता तुम्ही आता मस्त असं आमचं ताट तयार झाले. चला या तुम्ही गरमागरम जेवण करायला. आणि रस्सा छकुलीनं कसं बनवला होता ते नक्की सांगा. आणि संध्याकाळचं रोज संध्याकाळी असंच रुटीन असतं. आज आतमध्ये जेवण करायला बसलो आहे, कारण गिरण वगैरे बंद आहे, नाही तर रोज बाहेर जेवण करायला बसतो. होतं काय, कोण ना कोणतरी येत असतं. आणि आज तर पण होय बघा, बघू शकता जेवण चालू आहे आणि कोण ना कोण येतच. मग ते आलं की मग घरातून बोलावं लागतं त्यांना, आणि त्यांना पण आतमध्ये यावं लागतं पैसे वगैरे द्यायला, नाही तर आम्हाला जावं लागतं. त्यामुळे बाहेरच जेवण करायला बसत असतो शक्यतो. जेवण झालं, जेवण झालं की मग मी घे लागले भांडी घासून. छकुली चाल चाललं होतं कट्टा वगैरे पुसायचं. मी घेतलं झाडून. झाडून आता माझं थोड्या वेळाने घ्यायचं झाडून वगैरे. म्हटलं चला बाहेरचं थोडंसं दाखवावं. पप्पांची गिरण चालूच आहे अजून, गिरण चालू असते, मम्मी दळत असते, पप्पा दळत असतात, कोण ना कोण चालूच असतं. संचितचं चाललं होतं सोप्यावर बसून हे करायचं काम. इथं बघू शकता छकुलीचं चालले कट्टा वगैरे पुसायचं. आणि इथलं आता सगळं झाडून वगैरे मी घेतलं नंतर थोड्या वेळाने. सगळ्यात अगोदर दाखवलं तुम्हाला. चला तर आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा.